सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सर्वात मोठी सोमवती अमावस्या आलेली आहे. वैशाख अमावस्येलाच आपण शनी जयंतीसुद्धा साजरी करतो. बघा, सुंदर दिवस आहे आज, शनी महाराजांचा जन्मदिवस आहे आणि त्या सोमवती अमावस्या आलेली आहे यावर्षी. सोमवती अमावस्या जेव्हा येते तो दिवस भगवान शिवशंकरांना, माता पार्वतीला समर्पित आहे. या दिवशी शंकरांची, शिवशंकरांची जेवढी सेवा होईल तेवढी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आज शनी जयंती सुद्धा आहे. शनी महाराजांची सुद्धा आपल्याला काही सेवा करायची आहे. त्याचबरोबर पितृदेवांना सुद्धा हा दिवस समर्पित आहे. तसं तर आपण दर अमावस्येला पितृदेवांची काही सेवा आपण करतच असतो न विसरता, तर त्याच पद्धतीने आज सुद्धा आपण सेवा करायची आहे. ही अमावस्या प्रारंभ आज दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रारंभ झालेली आहे आणि उद्या सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपणार आहे. पण उद्या सूर्योदय बघितलेली ही तिथी असणार आहे, म्हणून वैशाख अमावस्या उद्यासुद्धा मानली जाणार आहे. उद्यासुद्धा ही तिथी सूर्योदय बघितलेली तिथी संपूर्ण दिवस मानली जाते. तुम्हाला जर आज सेवा उपाय नाही जमले, उद्यासुद्धा तुम्ही करू शकता. हा दिवस भगवान शिवशंकरांना जास्तीत जास्त समर्पित आहे. तसंच आपल्याला या दिवशी पितृदेवांची सुद्धा सेवा करायची आहे. तुम्ही पितृदेवांसाठी घास काढू शकता, तर्पण विधी करू शकता. म्हणजे तुम्हाला जेवढी सेवा होईल ना, आपण माठाजवळ वैग वगैरे दिवा लावू शकता महिलांनो. त्याचबरोबर बाहेर घराबाहेर दक्षिण दिशेकडं जरी तुम्ही पितृदेवांना समर्पित एक दिवा लावून दिला, चार मुखी लावा किंवा एक मुखी, आज दक्षिण दिशेकडं एक दिवा नक्की लावा. नाही बाहेर जागा तुम्हाला, तुम्ही घरात माठाजवळ सुद्धा माठाजवळ सुद्धा पितृदेवांचं स्थान असतं पाण्याजवळ, तिथं सुद्धा तुम्ही दक्षिण दिशेकडं तोंड करून असा एक तेलाचा, तुम्ही मोहरीच्या तेलाचा जर लावला अतिशय उत्तम. तिळाचं तेल असेल, नाहीच कुठलं तेल, साधं जे तुम्ही देवांना दिव्यासाठी लावतात त्या तेलाचा एक दिवा लावला ना माठाजवळ संध्याकाळी अतिशय उत्तम. कितीही कडक पितृदोष असू द्या, सोमवती अमावस्येला जी व्यक्ती माठाजवळ किंवा दक्षिण दिशेकडं तोंड करून पितृदेवांच्या स्मरणार्थ एक दिवा लावते, त्या घरावरील, त्या कुटुंबावरील, मुलाबाळांवरील कडक प्रखर पितृदोषसुद्धा न नष्ट होतो आणि पितृदोषामुळे काही अडीअडचणी तुमच्या घरात असतील तर त्यासुद्धा निवारण होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला लागेल. मुलांना शिक्षणात, नोकरीत ज्या अडीअडचणी असतील त्या दूर होतील. असा हा एक दिवा आज आपण प्रत्येकाने लावायचा आहे. संध्याकाळी लावला, अगदी रात्रीच्या नऊ दहा वाजेपर्यंत लावला ना तुम्ही तरीही चालेल. काही महिला ऑफिसवरून येत असतील, नाही त्यांना वेळ, तुम्ही आल्यावर कामा ऑफिसवरून आल्यानंतर हातपाय धुवून घ्या आणि नंतर सेवा केली तरीही चालेल. आजचा दिवस सोमवती अमावस्येचा दिवस शिवशंकरांना समर्पित आहे.
सर्वांनी घरातसुद्धा आपण शिवपिंडीची पूजा तर केलीच असेल, अभिषेक वगैरे करून घरात मंदिरातसुद्धा जायचं आहे. मुलं बाळं येत असतील घेऊन जा, पतिदेव येत असतील सहकुटुंब सहपरिवार जाऊन साध्या पाण्याने जरी तुम्ही अभिषेक केला ना महादेवांना, पाणीसुद्धा खूप प्रिय आहे महादेवांना, भरभरून आपली झोळी भरून देतील. बेलपत्र अर्पण करा, पांढरी फुलं अर्पण करा, एखादं फळ बरोबर नेलेलं असेल तर फळ अर्पण करा. महादेवांसमोर एखादा दिवा लावता आला, तीळ टाकून, काळे तीळ, आज काळ्या तिळीला सुद्धा खूप महत्त्व आहे. आज शनी जयंती आहे. काळे तिळीचा जेवढे उपाय होतील ना, आपण माठाजवळ जो दिवा लावणार आहोत पितृदेवांसाठी त्यात जरी चिमूटभर काळी तीळ टाकून दिले ना तरीही चालेल. काळी तिळीचा आज जास्तीत जास्त वापर करायचा आहे महिलांनो. शिवपिंडीजवळ जो दिवा लावून आपण महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी लावला ना, तिथं जागा नसेल, आज मंदिरात खूप गर्दी असेल, दिवा नाही लावता आला, एखाद्या कोपऱ्यात लावा, कुणाला त्रास होणार नाही. आणि त्या दिव्यात सुद्धा तुम्ही चिमूटभर तीळ टाकून दिली तरी अतिशय उत्तम, खूप तुम्हाला छान अनुभव येतील. महादेवांना अभिषेक करताना पाण्यात काळी तीळ टाकून अभिषेक करायचा आहे. भरभरून पितृदोषातून तुम्हाला अडचणीतून मुक्तता मिळेल. बऱ्याच वर्षांपासून तुम्हाला कि पितृदोषामुळे काही अडीअडचणी येत असतील, पितृदोष नष्ट होईल. भगवान शंकरांची, माता पार्वतीची तुमच्यावर भरभरून कृपा होईल आणि तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. कितीही कठीण काळात असाल, आज महादेवांची सेवा अवश्य करायची आहे. बेल अर्पण करा, फूल अर्पण करा, भस्म, चंदन, एखादं फळ, छान अशी महादेवांची पूजा करायची आहे. तिथं शांत बसा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किमान एकवीस वेळा तरी मंत्र जपा. तुम्हाला एक माळ जपायचा असेल अतिशय उत्तम. शांत बसा, नाही तिथं बसता आलं मंदिरात गर्दी, घरी येऊन आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एक माळ घेतली, आपण स्वामींची सेवा नित्यसेवा करतो, नित्यसेवेत एक माळ ओम नमः शिवाय नक्की करा आज. त्याचबरोबर आज शनी जयंती सुद्धा आहे. शनी महाराजांचं मंदिर तुमच्या घराजवळ असेल, गावात असेल, शहरात कुठं ना कुठं शनी मंदिर मिळून जाईल तुम्हाला. बघा, शनी महाराजांची आज आपल्याला सेवा करायची आहे. मंदिरात जाताना तेल अर्पण घेऊन जायचं आहे, तिथं सुद्धा तुम्हाला सर्व काही पूजेचं साहित्य मिळून जाईल. तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे महाराजांच्या चरणी. त्याचबरोबर उडदाचे, काळ्या उडदाचे दाणे किंवा काळी तीळ नेलेली असेल तुम्ही अर्पण करायची आहे. शनी महाराजांचं चरणाचं दर्शन घ्यायचं आहे. मोठा दिवा असेल तिथं तुम्ही जर कोण कुठल्या व्यक्तीचं, तुमच्या घरातल्या कुठल्या व्यक्तीचं आरोग्य नीट नसेल किंवा खूप अडीअडचणी येत असतील, एखाद्या मोठ मोठ्या ताटलीत वगैरे वाटीत तेल घ्या, त्या व्यक्तीचा चेहरा त्याने दोन मिनटं तरी त्या तेलात बघायचा आहे. मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्या किंवा जे तुम्ही देवांना दिव्यासाठी वापरता ते घ्यायचं आहे. त्या मोठ्या ताटलीत किंवा दिव्यात त्या व्यक्तीने, ज्या व्यक्तीला खूप त्रास आहे त्या व्यक्तीने स्वतःचा चेहरा त्या तेलात बघायचा आहे आणि ते तेल घेऊन शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन मोठा दिवा असतो त्या दिव्यात टाकून द्यायचा आहे. आता शनी महाराजांचं मंदिरच नाही मिळालं तर मग तुमच्या घराजवळ हनुमान मंदिर असेल, मारुती मंदिर असेल, तुम्ही तिथं जाऊन सुद्धा पाच रुईच्या पानांची माळ अर्पण करा. काळ्या काळ्या उडदाचे दाणे अर्पण करा, अकरा किंवा एकवीस किंवा थोडीशी काळी तीळ अर्पण करा, तेल अर्पण करा, शेंदूर नेलेला असेल शेंदूर अर्पण करा. एखादा दिवा लावता आला जय श्रीराम बोलून तर अतिशय उत्तम. छान अशी हनुमानांची आज पूजा करा, मारुती रायाची पूजा करा. हनुमान मारुती रायाच शिवशंकर जे आहे सर्वांनाच माहीत आहे, शिवशंकरांचाच अवतार हनुमानांचा आहे. तर आज तुम्ही त्यांची सुद्धा सेवा केली. शनी मंदिर असेल तर मी म्हणेल शनी मंदिरात अवश्य सर्व पुरुष दादांनी नक्की जायचं आहे. महिलांनी लांबून नमस्कार केला तरीही चालेल. मंदिरातून घरी येताना एखादा गरीब व्यक्ती दिसला त्याला किमान दहा वीस रुपयाचं खायला प्यायला तरी नक्की द्यायचं आहे. पैसे दान करण्यापेक्षा तुम्ही काहीतरी जेवणाचं दान केलं, तुम्ही घरातून बनवून नेलेलं असेल शिरा वगैरे, आज खिचडीचं दान करू नका. अमावस्येला आपण खिचडी वगैरे घरात सुद्धा शिजवत नाही आणि दान पण खिचडीचं करू नका. तुम्ही गोड प्रसादाचं दान करा, वरण भात दान करा किंवा मसाले भात वगैरे दान करू शकता. आमच्याकडं अमावस्येला खिचडी वगैरे खाल्ली जात नाही म्हणून मी सांगते, ज्याची त्याची परंपरा. तुम्हाला जर खिचडीचं दान करायचं असेल तुम्ही करू शकता, पण अमावस्येला खिचडीचं दान करू नये. तुम्ही गोड प्रसादाचं दान करू शकता. तुम्हाला इतर काळे वस्त्र दान करायचं असेल, छत्री दान करायची असेल, चप्पल वगैरे, रेनकोट, आता पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्ही दान करू शकता. त्याबरोबर मूठभर काळी तीळ दान करता आली तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला, जास्तीत जास्त तुम्हाला सव्वा पाव दान करायची असेल, जास्त दान करायची असेल, काळ्या तिळीचं दान करू शकता. आज काळ्या तिळीला खूप महत्त्व आहे. जेवढे काळ्या तिळीचे, काळ्या उडदाचे तुम्हाला दान करता येईल, काळे उडीदसुद्धा कोणा गरीबाला व्यक्तीला दान केलं तर शनी महाराजांची भरभरून कृपा होते. शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे. आपण जसं चांगलं कर्म करू ना, चांगल्या कर्माचं चांगलंच फळ मिळणार आहे आणि वाईट कर्माचं वाईटच आपल्याला क फळ आपल्याला मिळवून देतात शनी महाराज. शनी महाराज म्हणजे काही खूप मो म्हणजे खूप आपल्याला त्रासदायक ठरता असं नाही. शनी महाराजांची कृपा जर झाली ना तर आयुष्याचं सोनं होतं. शनी महाराज चांगल्या कर्माचं चांगलंच फळ देतात आणि वाईट कर्माचं वाईटच फळ देतात. म्हणून आपल्याकडून जेवढे चांगले कर्म होतील ना तेवढे नक्कीच करायचं. नाही जास्त देवपूजा होत ना तुमच्याकडून चालेल, पण कुणाचं मन दुखवू नका. जास्तीत जास्त कुणाला दान धर्म करता येईल, आपल्यामुळे कुणाचं चांगलं होईल एवढंच बघा. बघा चांगल्याचं फळ एक दिवस नक्की चांगलंच मिळेल आपल्याला. आपल्या मुलाबाळांना सुद्धा अगदी सात पिढ्यांना चांगलं चांगलं फळ आपल्याला मिळवून देतील शनी महाराज. शनी महाराजांची कृपा झाली तर आयुष्याचं सोनं नक्कीच होत असतं. म्हणून आज शनी जयंती आहे. जेवढे चांगले कर्म करता येईल, कुणाला दान धर्म करता येईल, कुणाला अपशब्द बोलू नका, कुणाचं मन दुखेल असं आज अजिबात करू नका. आजचा दिवस आणि उद्याचा दिवस तरी मी तर म्हणेल कधीच कुणाचं मन दुखवू नका. पण शनी जयंती आहे आज, वैशाख अमावस्या, उद्यासुद्धा वैशाख अमावस्या आहे, सूर्योदय बघितलेली तिथी. आज आणि उद्या कुणाचं वाईट कर होईल आपल्यापासून, आपल्याकडून कुणाचं वाईट होईल, कुणाचं मन दुखेल असं करू नका. आज भावुका अमावस्यासुद्धा आहे. आज आणि उद्या कुणाचं मन दुखणार नाही याची प्रत्येकाने आज काळजी घ्यायची आहे. आज आणि उद्या कधीच कुणाचं मन दुखणार नाही, आपण सततच काळजी घेतली पाहिजे. शनी महाराज आहे, चांगल्या कर्माचं चांगलंच फळ देतात आणि वाईट कर्माचं वाईटच फळ देतात. न्यायाचे देवता आहे. आज शनी जयंती आहे. शनी महाराजांची जेवढी सेवा होईल ना, शनी महात्म्य वाचा किंवा तुम्ही यूट्यूबवर शांत चित्ताने ऐकलात तरीही चालेल. शनी महाराजांचा जेवढा मंत्र जपता येईल ना घरी किंवा मंदिरात तेवढा जपा. बघा खूप सुंदर अनुभव येतील. शनी महाराजांची भरभरून कृपा होईल. ज्या व्यक्तीवर शनी महाराजांची कृपा होते त्या व्यक्तीचं आयुष्य सोन्यासारखं होत असतं. ज्या अडीअडचणी असतात, दुःख त्रास लगेच निवारण करतात शनी महाराज. म्हणून हा दिवस इतका सुंदर दिवस आहे. शनी महाराजांची भरभरून कृपा मिळवण्याचाच हा दिवस आहे. आता आज सोमवती अमावस्या. आज जर तुम्ही पितृदेवांसाठी घास काढून ठेवलेला असेल कावळ्याला तर अतिशय उत्तम. नाही जमलं आज तुम्हाला, उद्यासुद्धा तुम्ही थोडासा ताजा दही भात आणि थोडीशी साखर टाकून कावळ्याला घराबाहेर ठेवू शकता, गाईला नैवेद्य देऊ शकता. आज शनी जयंती आहे, कावळ्याला, गाईला, कुत्र्याला वगैरे घास, ताजा घास नक्की द्या. शिळं अन्न खाऊ घालू नका. त्याचबरोबर महिलांनो, आज संध्याकाळी आपल्याला एक वस्तू घराबाहेर फेकायची आहे. तर काय करायचं, मूठभर काळी तीळ घ्यायची आहे तुम्हाला, काळी तीळ घ्यायची आहे. आता काळी तीळ नसेल तर काय करायचं, मूठभर थोडीशी थोडीशी चिमूटभर राई जरी घेतली, काळी राई तरीही चालेल. राई म्हणजेच मोहरी, काळी मोहरी जरी घेतली तुम्ही हातात तरीही चालेल. संपूर्ण घरात आधी दिवे वगैरे लावून घ्यायचे. संध्याकाळी माता लक्ष्मीची सेवा करून घ्यायची आहे. आज अमावस्या आहे. प्रत्येक महिलेने माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. झालंच तर महालक्ष्मी अष्टकाचा किमान आठ वेळा तरी पाठ महिलांनो आज नक्की करा. लहान लेकरं आहे, नाही जमत तुम्हाला, ऑफिसवरून वगैरे आल्या असाल तुम्ही, नाही जमलं, किमान एक वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ आज प्रत्येक महिलेने नक्की बोलायचा आहे, पठण करायचा. <coughs> सॉरी.
अकरा वेळा किंवा एकवीस वेळा ओम श्रीम नमहा ओम श्रीम नमहा मंत्र जपत माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. एक वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र पठण करता आलं, कारण ज्या घरात मा श्रीहरी विष्णूंची सेवा होत असते त्याच घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. आज आपण भगवान शंकरांची, माता पार्वतीची सेवा करणार आहोत. घरात मंदिरात जाऊन करणार आहोत. प्रत्येकाने मंदिरात नक्की जायचं आहे. त्याचबरोबर घरात सुद्धा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र, फोटो, कुंकुमार्चन करायचं आहे. लाल जास्वंद, लाल गुलाब, एखादी वेणी असेल माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. काही गोडाचा नैवेद्य दाखवता आला, खिरीचा नैवेद्य दाखवता आला, नाहीच काही नैवेद्य दाखवता आला, फळं वगैरे असेल तुमच्या घरात फळांचा नैवेद्य दाखवा किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. नंतर सर्वांनी तो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य प्रसाद स्वरूप खायचा आहे. त्याचबरोबर दही भाताचा जरी नैवेद्य दाखवला ना तुम्ही तरीही चालेल. आपण उद्या जरी दही भाताचा, दूध भाताचा, साखर टाकून दूध भात साखरेचा नैवेद्य दाखवला ना, सोमवती अमावस्या आहे, जेवढ्या पांढऱ्या वस्तूंचा तुम्हाला नैवेद्य दाखवता येईल ना तेवढा नक्की दाखवायचा आहे. महादेवांच्या मंदिरात गेला, दह्यामध्ये साखर टाकून घेऊन गेला आणि त्या दही साखरेचा जरी नैवेद्य दाखवला ना, महादेव आहे भरभरून तुमची झोळी भरून देतील, खूप प्रसन्न होतील. आज संध्याकाळी आपल्याला काळी तीळ हातात घ्यायची आहे, थोडीशी काळी तीळ. काळी तीळ नसेल उपाय थांबवू नका, खूप छान अनुभव येतील. घरावर कितीही अडीअडचणी असू द्या लगेच नष्ट होईल. मुलांच्या प्रगती प्रगतीत काही अडीअडचणी येत असतील, पतिदेवांच्या तुमच्या कुठल्या कामात यश मिळत नसेल, घरात किरकिर जाणवत असेल, अडीअडचणी कटकट जाणवत असेल, भांडण तंटा होत असेल, आपण कितीही बघा म्हणजे भांडण होणार नाही याची काळजी घेतली पण कुठून ना कुठून वादविवाद निर्माण होत असतील तुमच्या घरात, शत्रू कोणी त्रास देत असतील विनाकारण, आपण तर खूप चांगलं वागायचा प्रयत्न करत असाल पण कुठून ना कुठून शत्रू उत्पन्न होत असतील तर काय करायचंय, थोडीशी काळी तीळ हातात घ्यायची आहे, उजव्या हातात, किंवा काळी तीळ नसेल तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालेल, राई मोहरी घेतली काळ्या रंगाची तरीही चालेल. आणि ती राई घेऊन तुम्हाला अगदी तुमच्या घरातल्या प्रत्येक रूममधून फिरायचं आहे. फिरताना तुम्ही काही तुम्हाला बोलायचं असेल, तुमच्या घरावरील मुळा मुलाबाळांवरील इडापिडा टळून जाऊ दे, नष्ट होऊ दे असं बोला किंवा श्री स्वामी समर्थ बोलला तुम्ही तरी चालेल. सर्व घरातून ती मोहरी किंवा काळी तीळ हातात घेऊन तुम्हाला संपूर्ण घरात फिरायचं आहे. किचनपासून सुरू करायचं आहे तुम्हाला आणि मग हॉलपर्यंत येऊन सगळ्या घरात फिरून घ्यायचं.
आणि ती राई ब घराबाहेर जायचं आहे तुम्हाला आणि दक्षिण दिशेकडं टाकून द्यायची आहे, फेकून द्यायची आहे. मागे वळून बघू नका, फक्त कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी फेकू नका. कुण आपली इडापिडा देऊन आपली इडा दुसऱ्यांना देऊन आपली इडापिडा कधीच टळत नसते, उतरत नसते. म्हणून एखाद्या कोपऱ्याला टाकून द्यायची आहे. दक्षिण दिशेकडं एखाद्या कोपऱ्याला झाडाखाली जरी टाकून दिली तरीही चालेल. अशा पद्धतीने आज राई किंवा काळी तीळ घरावरून फिरवून घ्यायची आणि घराबाहेर टाकून द्यायची आहे. बघा, खूप सुंदर अनुभव येतील. लगेच घरातली इडापिडा, नजरबाधा, लगेच नकारात्मकता नष्ट होईल, मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर महिलांना काय करायचं आहे, रात्री झोपताना उंबरठ्यावर दोन्ही बाजूला थोडी थोडी पिवळी मोहरी असेल तुमच्याकडं तर पिवळी मोहरी ठेवायची आहे. एखाद्या वाट्यांमध्ये मातीच्या पंत्या असतील त्यात जरी ठेवली दोघी साईडला उंबरठ्याच्या बाहेर रात्री बाराला जरी ठेवलं ना तरीही चालेल. आणि सकाळी उठून तुम्हाला आंघोळ क केल्यानंतर आज रात्री झोपतानाच उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही मातीच्या पंत्या घ्या किंवा कागदावर जरी थोडी थोडी पिवळी मोहरी ठेवून द्यायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल उपाय थांबवू नका. काळी तीळ असेल तुमच्याकडं तर तुम्ही दोन्ही साईडला उंबरठ्याच्या दोन्ही साईडला काळी तीळ जरी ठेवली ना थोडे छोट्या छोट्या कागदांवर किंवा मातीच्या पंत्या असतील दिवाळीच्या वगैरे शिल्लक, त्या मातीच्या पंत्यांमध्ये जरी ठेवली तरीही चालेल. उपाय करून लगेच झोपी जायचं आहे. उद्या सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर बाकी काही करू नका. आंघोळ केल्यानंतर देवाची पूजासुद्धा नाही, नंतर आपल्याला देवाची पूजा करायची आहे. आधी उठल्यानंतर ती पिवळी मोहरी किंवा काळी तीळ ठेवलेली एक दोन कापूर घ्यायचे आहे. ज्या भांड्यात तुम्ही नेहमी कापूर जाळता त्या भांड्यात उंबरठ्यावर ठेवलेली ही वस्तू लगेच कापरासोबत तिथंच उंबरठ्यावर तुम्हाला जाळून टाकायची आहे. तुम्ही पिवळी मोहरी ठेवा किंवा काळी तीळ, आज रात्री झोपत्या झोपण्याच्या आधी आपल्या उंबरठ्यावर, मुख्य उंबरठ्यावर दोन्ही साईडला छो थोडी थोडी पिवळी मोहरी किंवा थोडी थोडी काळी तीळ, पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरीच ठेवा, नसेल तर काळी तीळ ठेवली तरीही चालेल. आणि उद्या सत्तावीस तारखेला सुद्धा वैशाख अमावस्या तिथी आहे, तर उद्या सकाळी आंघोळ केल्यानंतर लगेच कापूरसोबत उंबरठ्यावर ठेवलेली ती वस्तू लगेच जाळून टाकायची आहे. जाळलेली वस्तू उरलेली असेल काही तर एखाद्या झाडावर झाडाखाली टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात टाकून द्या. ते भांडं लगेच धुवून टाकायचं आहे आणि मग तुम्ही आपल्या देवांची पूजा करा, स्वयंपाक वगैरे केला तरीही चालेल. उद्या हा उपाय केल्यानंतरच बाकी कामं करायचे आहे तुम्हाला. हे ही वस्तू आपण जाळली की लगेच हातपाय धुवा आणि मग देवपूजा वगैरे करायची आहे. सुंदर अनुभव येईल. कितीही घरात नकारात्मकता असू द्या, वास्तुदोष असतील, काही पितृदोष असेल, घरात काही अडीअडचणी असतील, कुठल्या कामात यश मिळत नसेल, पैसा टिकत नसेल, पैसा जर टिकत नसेल तर आज ही वस्तू उंबरठ्यावर ठेवा आणि उद्या सकाळी जाळून टाका. बघा सुंदर अनुभव येईल तुम्हाला. लक्ष्मी टिकेल, अखंड नांदेल तुमच्या घरात, पैसा ऐश्वर कशाला कमी राहणार नाही. मुलांची जोरदार प्रगती सुरू होईल. तुम्ही काही काम करताय तुम्हाला सुद्धा यश मिळेल. काही वेळा काय होतं, काम करतो पण त्याचं चांगलं फळ मिळत नाही. ह्या उपायाने तुम्हाला भरभरून फळ मिळायला लागेल. मुलांची